नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पाद पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
लाल कांदा विकायला घेऊन गेलेला माझा शेतकरी बाप घरी पुन्हा येईल अशी वाटत नाही आम्हाला खात्री, आणि ते लाल किल्ल्यावर मी पुन्हा येईलचा देतायत नारा. अश्रुधूर खिळे झेलल्या लाठ्या, अश्रुधूर खिळे झेलल्या लाठ्या, तुम्ही सांगितलं म्हणून लावले दिवे, वाजवले आम्ही रिकाम्या थाळ्या. आता आम्ही सांगतो म्हणून तरी आमच्या कांद्याला दाम द्या. म्हणा खलिस्तानी पाकिस्तानी आतंकवादी आता माघार नाही, छातडात घातल्या जरी आमच्या गोळ्या. जगभर झाला दौरा, एकदा रात्री माझ्या बापाच्या वावरात बिना लाईटाचं फिरून दाखवा. जगभर केला मोदीजी तुम्ही दौरा, एकदा माझ्या बापाच्या वावरात बिना लाईटाचं फिरून दाखवा. पोपट फुलपाखरू वाघासोबत पाहिले कित्येक फोटो, वाघाचं काळीज घेऊन रात्री कांद्याला बारे देताना फोटो ट्विट करून दाखवा. अश्रुधुरांचा मारा नाही, अश्रुधुरांचा मारा नाही, आता पाठीवर पाटपंप घेऊन त्याच कांद्याला फवारा मारून दाखवा. भाकरीचं पीठ भाजीला तेल नसताना खताचे बिवाराचे मजुरांना पैसे उपलब्ध करून दाखवा. कोळशात हिरा शोधावा तसं सडक्या चाळीतही लाल कांदा शोधून दाखवा. कस्तुरीचा वास समजून सडक्या चाळीत माननीय मोदी साहेब तासन तास चाळीत बसून दाखवा. मग तुमच्या त्या कस्तुरी मालाला आम्ही निर्यात शुल्क लावू. मग मोदी साहेब तुम्ही तुमचा कांदा आणा, मग आम्ही त्याला निर्यात शुल्क लावू. तेव्हा माझ्या मनात आत्महत्येचा विचार येत नाही असं एकदा छाती ठोकपणे म्हणून दाखवा. प्लॅन फसला म्हणून मुख्यमंत्रीही म्हणतात मी घातली असती माझ्या डोक्यात गोळी. प्लॅन फसला असता तर मुख्यमंत्री म्हणतात मी घातली असती माझ्या डोक्यात गोळी. नवऱ्याच्या मंत्रिपदासाठी बायकोचीही म्हणे आत्महत्येची धमकी. सांगा तिच्या नवऱ्याच्या कांद्याला दाम नाही म्हणून माझ्या आईनं कुठे सोडायचा प्राण. सांगा तिच्या नवऱ्याच्या कांद्याला दाम नाही म्हणून माझ्या आईनं कुठं सोडायचा प्राण. बंदूक नाही माझ्या बापाकडं, दोरखंड आणि विषाची बाटली येईल एवढा तरी द्या माझ्या बापाच्या कांद्याला दाम. याच महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात शाहिस्ते खानाची छाटली होती बोटं. लाल किल्ल्यावर भाषण करणाऱ्यांना मतदानाच्या पश्चातापात लाल कांद्याला भाव नाही म्हणून महाराज इथला शेतकरी छाटतोय स्वतःची बोटं.
कांदा पिकवायला आटवलायस रक्त, आता कापून सांडू नको. बळीराजा कांदा पिकवायला आटवलायस तू रक्त, आता बोट कापून सांडू नको. खलिस्तानी म्हटलाच आहे रे, बोट कापलेली पाहून शाहिस्ता खानही म्हणतील, त्यांना नाही तुझ्या वेदनांची झळ. शाबूत राहू दे मतदानासाठी हेच तुझं बोट, बघ शाहिस्ता खानासारखा मग हेच काढतील महाराष्ट्रातनं देशातनं पळ. भ्रष्टाचारी होतात शुद्ध, तसा माझ्या बापाचा सडलेला कांदाही शुद्ध होईल का? नाही जास्त. माननीय मोदी साहेब मणिपूर बद्दल बोललात तेवढे सेकंद का असेना कांदा निर्यात शुल्कावर बोलाल का? की तुम्हाला बोलतं करायला आणावा लागेल पुन्हा अविश्वास प्रस्ताव? की तुम्हाला बोलतं करायला पुन्हा आणावा लागेल अविश्वास प्रस्ताव? पण आता हा प्रस्ताव संसदेत नाही, बांधा बांधावर बळीराजाच्या मनात आहे. संसदेत व्हाल हो तुम्ही पास, पण 2024ला हाच कांदा उत्पादक शेतकरी तुम्हाला करेल नापास, तुम्हाला करेल नापास. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. एका कांदा उत्पादक शेतकऱ्याची लेक कुमारी priyanka Joshi.